नमस्कार मित्रांनो, तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता राणी आणि इंद्रा दोघेसुद्धा जॉगिंगसाठी बाहेर गेलेले असतात. तेव्हा इंद्रा तिला म्हणतो की राणी, आता तुला जॉगिंगचे कपडे घालायला हवे. तेव्हा ती म्हणते की मी जर माणसांचे कपडे घातले तर आबांना आणि मालती मॅडमला आवडेल का? आता तो गप्प होतो. तेव्हा राणी दुसऱ्या क्षणी त्याला पुन्हा विचारते की सर, मी तुमची कोण आहे? आता तो म्हणतो की सांगतो, आपल्याला उशिरा होत आहे, चल लवकर. आणि तो पुढे हसत हसत रनिंग करत पुढे निघून जातो. राणी त्याला मागून आवाज देत असते, पण तो काही तिचं ऐकत नाही. तेव्हा ती आता पाय मुरगळायचे नाटक करते. तेव्हा तो तिच्या जवळ येतो आणि म्हणतो की काय ग राणी, तुला तुझी काळजी घेता येत नाही का? आता राणी ही हसत असते आणि आता तो म्हणतो की अच्छा, तू माझी मजाक करत होतीस का? आणि ती त्याचा हात धरते आणि पुन्हा विचारते की मी तुमची कोण आहे? पण तो शांत असतो. मला काही घाई नाही आहे सर, पण तुम्हाला सापडलं की मला उत्तर द्या, असं ती आता म्हणते. इकडे मालती दोघांची वाट बघत बाहेर उभी असते. ती म्हणते की मला माझ्या मुलाशी बोलायचं आहे, तुझं इथं काही काम नाही, तू इथून निघून जा. आणि ती आता इंद्राला बोलते. ती म्हणते की काल एवढं होऊन सुद्धा तू बिनधास्त फिरत आहे इंद्रा, तू एवढा शिकला आहे, फॉरेनमधून शिकून आलेला आहेस, अरे ती तुझं करिअर संपवायला आलेली आहे, तुला कळत नाही का? आता तो म्हणतो की राणी तशी मुलगी नाही आई, हेच हेच तर तुला कळत नाही ना. आता माझ्याकडे फार टाईम नाही आहे इंद्रा, मी आता कंपनीचं नुकसान झालेलं बघू शकत नाही. आता तू एकतर राणीला निवडायचं, नाहीतर तू तुझी एम डीची पोस्ट विक्रांतला द्यायची, लवकर निर्णय घे. आता हे ऐकून इंद्राला खूप मोठा धक्का बसतो. पण जी मालती आहे ती मालती म्हणते की लवकर लवकर तुला तुझा काही निर्णय आहे तो मला सांग. पण तो म्हणतो की आई, मला थोडा टाईम हवा आहे, आणि तो निघून जातो. आता दुसरीकडे तो जो आहे ना तो तिथून निघून गेल्यानंतर शेवटी मुलगासुद्धा बापासारखाच निघाला असं जी मालती आहे ना ती म्हणते. आता इकडे तो रूममध्ये येऊन त्या गोष्टीचा विचार करतो. तेव्हा राणी त्याला कॉफी घेऊन येते. काय झालं मालती मॅडम काही बोलल्या का? टेन्शन घ्यायचं नाही. आता तो मनातल्या मनात विचार करतो, आता काय करू मी? सर तुम्ही टेन्शन घेऊ नका, होईल सगळं ठीक, असेही आता ती म्हणत असते. तू एवढं का करतेस? आता ती म्हण आता तो इंद्र आहे ना तो तिला असं म्हणत असतो, सर खरंच काही नाही का? माझ्यावरूनच तुम्हाला मॅडम बोललेल्या आहेस ना? तो नाही म्हणतो. मग कशावरून बोलल्या असं म्हणताच तो तिथून निघून जातो. इकडे आता मालतीला खूप राग येत असतो. ती म्हणते की त्या वस्तीतील पोरीसाठी इतका वेळ का हवा आहे तुला? आणि ती आता विक्रांतला बोलवते आणि म्हणते की एम डीची पोस्ट आता तो घ्यायची. आता त्याला हे ऐकून आनंद होतो आणि म्हणतो की इंद्रा असताना का? आता ती घडलेली सगळं सांगते. मालती जी आहे ना ती विक्रांतला सगळं सांगते आणि तो मनातल्या मनात म्हणतो की माझे सगळे कष्ट तुम्ही वाचवलेत का की. आता ती त्याला म्हणते की नाश्ता करत असताना ना तू आता विषय काढायचा.
तेव्हा तू हो म्हणायचं. पण ती म्हण आता जो आहे ना तो म्हणतो की आता तुम्ही म्हणून काय फायदा काकी, जोपर्यंत आबा हा मुद्दा उचलून धरत नाही ना तोपर्यंत हे शक्य नाही. आता ती म्हणते की मी बघते. आता राणी इंद्राला आनंदी बघा बघायला काहीतरी करायला पाहिजे असं ती म्हणत असते. हो, मी त्याच्यासाठी आता पास्ता बनवते असं ती जी राणी आहे ना ती आता म्हणत असते. पण मला ते बनवताच येत नाही. तेवढ्यात तिथे काकी येते आणि त्यांना म्हणते की मला पास्ता बनवायचा पण मला सुद्धा नाही येत, अशी जी काकी आहे ना ती आता राणीला म्हणते. पण आपल्याकडे आहे ना चिकू आहे ना, त्या चिकूला येत असतं असं ती म्हणते. आणि त्या लगेच दोघी जे आहे ना त्या चिकूला आवाज देतात आणि लगेच ती येते आणि म्हणते की काय मदत हवी आहे तुम्हाला. आता ज्या दोघी आहे ना ते म्हणते की आम्हाला पास्ता बनवायचा आहे, तू आम्हाला मदत करतेस का असं ती म्हणते. आता जे आहे ना चिकू जी आहे ना ती मोबाईलवर बघून आता त्यांना सांगते की असं असं बनवायचं. आता त्या खूप आनंदी असतात, आनंदी असून त्या पास्ता तयार करत असतात. इकडे सगळे नाश्त्यासाठी बसलेले असतात आणि ती सगळ्यांना पास्ता देते. आता तो पास्ता खाऊन ना सगळ्यांना खूप आवडतो. काकी तिचं खूप कौतुक करते. आता विक्रांत मालतीने सांगितल्याप्रमाणे फॅक्टरीचा विषय काढतो, पण राणी मध्येच म्हणते की की सरांनी केलं ना सगळं सॉल्व. आता जी आबा आहे ना ती आबा म्हणतात की गुड हो इंद्रा, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती असं ते म्हणतात. आता मालती म्हणते की इंद्रा, ती फॅक्टरीमध्ये जाण्यासाठी पाच मिनटं उशीर झालाय तुला, तू मला काही सांगणार होतास ना. आणि तो निघून आता ती असं म्हटल्यानंतर जो इंद्रा आहे ना तो तिथून निघून जातो. इकडे विक्रांत आता उर्मिलाला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि ती म्हणते की आता तुझं स्वप्न पूर्ण होणार. विक्रांत पुढे आता उर्मिलाला सांगतो की मालतीच्या मनात लागलेली जी आग आहे ना ती विझता कामा नाही, तिला आणखीन भडू भडकून दे, त्या दोघांच्या विरोधात तिला आणखीन भडकून दे असं तो आता उर्मिलाला सांगत असतो. आता उर्मिला जी आहे ना ही पुन्हा राणीला त्रास देण्यास तिथे येते. विक्रांतने सांगितल्याप्रमाणे ती पुन्हा नाटक करते. ती म्हणते की पास्ता खाल्ल्यामुळे ना माझ्या पोटात खूप गडबड होऊ लागलेली आहे. ती मालतीला आता तसं म्हणत असते. सगळ्यांदेखत मला काही बोलता आलं नाही ना. काय हो आई, जर तुम्हाला तुम्ही जर बनवला असता तो पास्ता तर आपण पास्ता खाल्ला असता का, असं ती माल जी उर्मिला आहे ना ती मालतीला म्हणते. अशा प्रकारे ती आता मालतीला पुन्हा इथे भडकून देते. अशा प्रकारे ती भडकून देते. ती म्हणते की इंद्रावर काय जादू केली काय माहिती नाही, असं ती आता जी उर्मिला आहे ना ती आता मालतीला भडकून देण्याचा प्रयत्न करत असते. आता मालती तिला म्हणते की त्याच्या डोक्यावरचं जे भूत आहे ना आता ते लवकरच उतरणार आहे. आता मी त्याला ना दोनच पर्याय ते दिलेले आहे, एक तर राणी नाहीतर फॅक्टरी, ह्या दोनपैकी त्याला आता एकच निवडायचं आहे. आता तिचं त्यांचं हे जे बोलणं आहे ना ते आता राणी ऐकत असते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते हे त्यांचं बोलणं ऐकून. आता राणी जी आहे ना ही रडत रडत रूममध्ये जाते. तिथे गेल्यानंतर ती स्वतःलाच म्हणते की मी काय वाईट केलं आहे मालती मॅडमचं, त्या माझ्या मागं का लागलेल्या आहेत, त्यां त्या माझ्यातल्या रागराग का करतात? आता इंद्रजित सर हे खूप टेन्शनमध्ये असतील, पण त्यांचा खूप जीव आहे फॅक्टरीवर, ते तर फॅक्टरीच निवडणार, मग माझं काय होणार? मी आई आणि बापूंना काय उत्तर देऊ? नाही, मला इंद्रजित सरांशी भेट त्यांना बोललंच पाहिजे, त्यांना भेटलंच पाहिजे, त्यांना सांगितलंच पाहिजे, असं ती आता म्हणत असते. आता जो येणारा प्रोमो आहे ना हा खूपच धमाकेदार असणार आहे. प्रोमोमध्ये आपल्याला इकडे बघायला मिळतं की जी मालती आहे ना ही मालती आता उर्मिलाला म्हणत असते रूममध्ये की मी तिला आता घराबाहेर इथे काढूनच राहणार आहे, मी आता कोणाचंही ऐकणार नाही, आता मी माघार घेणार नाही. आता आबा जरी आले आणि आबांची लाडकी जी लेक जरी आली ना तरी मी कोणाचंही ऐकणार नाही, मी आता राणीला जी आहे ना घराच्या बाहेर काढणारच आहे. दुसरीकडे आता राणी जी आहे ना ही इंद्राला भेटायला तिकडे जाते. भेटायला गेल्यानंतर जी राणी आहे ना ती म्हणते की मी तुमच्या आयुष्यात यायलाच नको होतं, असं ती आता इंद्राला म्हणत असते. आता ती इंद्रा तिचं असं बोलणं ऐकून ना त्याला खूप टेन्शन येतं आणि टेन्शन आल्यावर तो डोक्याला हात लावतो. आता एरवी मीच तुम्हाला नको होते ना असं ती आता त्याला म्हणत असते. त्याला खूप पश्चाताप होतो. आता इकडे आबांना जे मालतीचा जो आहे ना हा सगळा प्लॅन कळतो आणि जे आबा आहे ना ते आता मालतीला म्हणतात की तुम्ही खूप मोठी चूक केली आहात मालती, तुम्हाला हवं तसं काहीच होणार नाही, लावता का पैसे, असं ते जे आबा आहे ना ते आबा आता मालतीला म्हणत असतात आणि हात पुढे करतात. आता मालती जी आहे ना हे खूप कॉन्फिडन्स असतं की तिला जर वाटतं की आता जो आपला प्लॅन आहे ना हा सक्सेसफुल होणार आहे आणि त्यामुळे जी आबांना आहे ना ते आबांना हलक्यात घेते. आता येणारा जो एपिसोड आहे ना हा खूपच धमाकेदार असणार आहे. यामध्ये आता काय होणार आहे हे खूपच एक्साइटिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगणे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.